अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपल्याला नऊ एप्रिल म्हणजे मंगळवारी आहे गुढीपाडवा. या शुभ योगावर आपल्याला काही शुभ उपाय करायचे आहे. बघा मित्रांनो, आपले तीस वर्षानंतर हे शुभ योग घडून आलेले आहे मित्रांनो. हे बघा, या नऊ एप्रिल नऊ एप्रिलला हे गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्ष सुरू होत आहे. आपले नवीन वर्ष सुरू होत आहे आणि या नवीन वर्ष सुरू होत आहे त्या दिवशी आपली चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होत आहे मित्रांनो. त्या दिवशी आपल्याला हे शुभ योगावर आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो. आपल्या घरामध्ये वर्षभर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहील मित्रांनो. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, आपल्या घरामध्ये पैसा कधीही कमी पडावा नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे बघा मित्रांनो. खूप प्रभावशाली उपाय आहे हे, खूप शुभ योग घेऊन आलेले आहे आणि या शुभ योगावर काही शुभ उपाय आपल्याला करायचे आहे. हे बघा मित्रांनो, सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे मित्रांनो. हे बघा, आपली अंघोळ झाली, आपली अंघोळ झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा मित्रांनो. पहिले मुख्य गेट, मुख्य दरवाजा जो आहे मित्रांनो, आपल्याला साफसुथरा करायचे आहे, जाळे जळमट काढून टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला आंब्याच्या पानाचे तोरण बनवायचे आहे मित्रांनो. आंब्याच्या पानाचे तोरण बनवायचे आहे आणि ते तोरण बनवून आपल्याला तोरण बनल्या बनवायचे आहे आणि ते मुख्य दरवाजाला आपल्याला लावायचे आहे बघा मित्रांनो. आणि मुख्य दरवाजाला आंब्याचे तोरण बनवून आपल्याला लावायचे आहे मित्रांनो. हे तोरण लावल्यानंतर हे बघा आपल्याला काय करायचे आहे, नकारात्मकता ऊर्जा निघून जाईल मित्रांनो आणि सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. या शुभ प्रभावी वर्षानंतर आपल्याला घरामध्ये सुख समृद्धी नांदेल मित्रांनो. आपल्याला हे काम करायचे आहे सकाळी उठल्या उठल्या मित्रांनो, अंघोळ झाल्यानंतर हे बघा. आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला हे बघा. आणि संध्याकाळच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस गुढीपाडव्याच्या दिवशी या शुभ योगावर आपल्याला तुळशीच्या तुळशीची पूजा करायची आहे बघा मित्रांनो. तुळशीची पूजा करायची आहे आणि तुळशीला अगरबत्ती, धूप दीप दाखवायचा आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला तुळशीला दाखवायचा आहे. नमस्कार करायचा आहे मित्रांनो. ओम भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुळशीला प्रदक्षिणा घालायची आहे मित्रांनो. आणि ओम नम वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी गरजूंना गरजूंना आपल्याला दान करायचं आहे. म्हणजे जे गरजू लोक आहे मित्रांनो, त्यांना गरजा म्हणजे त्यांना आपल्या दानाची गरज आहे, अशा लोकांना आपल्याला काही दान करायचं आहे बघा मित्रांनो. ह्या ह्या दिवशी केलेले दान वर्षभर आपल्याला फळ देतील बघा मित्रांनो. दानधर्माचे गरजू व्यक्तींना अन्न अन्न आणि धान्य, कपडे इत्यादी गोष्टीचे दान करायचे आहे बघा मित्रांनो. आणि आपण हे जर वस्तू दान केल्या मित्रांनो तर वर्षभर आपल्याला फळ मिळेल, वर्षभर आपल्या मागे हे फळ मिळेल, यांचा आशीर्वाद आपल्याला वर्षभर मिळेल मित्रांनो. नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, या पहिल्या दिवशी आपल्याला या वस्तू दान करायचा आहे मित्रांनो गरजू व्यक्तींना. आणि संध्याकाळच्या वेळेस जर एखादी व्यक्ती आपल्या घरी आली, तिला आपल्याकडून काही पाहिजे याची जर अपेक्षा असेल मित्रांनो त्या व्यक्तीला, तर तिला रिकाम्या हाताने कधीही या दिवशी जाऊ देऊ नका मित्रांनो. त्या व्यक्तीला काही ना काही आपल्या हाताने तिला काही ना काही द्या, म्हणजे तिला रिकाम्या हाताने वाटी लावू नका मित्रांनो. खूप प्रभावी दिवस आहे, ह्या दिवशी त्यांना काही ना काही आपल्याकडून द्यायचे म्हणजे द्यायचीच आहे. आणि हे बघा मित्रांनो, एक प्रभावी उपाय आहे बघा मित्रांनो. संध्याकाळच्या वेळेस आपल्याला पाच दिवे अशा ठिकाणी लावायचे आहे. संध्याकाळच्या वेळेस सूर्यास्तानंतर आपल्याला पाच ठिकाणी हे दिवे लावायचे आहे मित्रांनो. घरा आपल्याला दिवस म्हणजे पूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहील मित्रांनो. आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल, आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता भासणार नाही मित्रांनो. घरच्या मुख्य द्वारवर आपल्याला दोन्ही बाजूने दोन तुपाचे दिवे लावायचे आहे मित्रांनो. आपले जे मेन गेट दोन्ही बाजूने दोन तुपाचे दिवे लावायचे आहे मित्रांनो. दिवे लावले की आपल्याला स्वयंपाकघरात ही आपले जे देवघर आहे तिथेही दोन्ही बाजूने दोन दिवे लावायचे आहे मित्रांनो. आणि हे दिवे लावल्यानंतर मित्रांनो आणि आपल्या पायऱ्यांवरती, आपल्या पायऱ्या पाच पायऱ्या असेल तर आपल्याला पाच दिवे लावायचे आहे मित्रांनो. आणि आपल्या जर दोन पायऱ्या असेल तर आपल्याला दोन दिवे लावायचे आहे. तर आपल्याला ह्या पायऱ्यांनुसार मित्रांनो जास्त मोठा जिना असेल तर पाचच दिवे लावायचे आहे मित्रांनो, जास्त लावायचे नाही. आणि जर आपल्या दोन पायऱ्या जर असेल तर दोन लावायचे आहे आणि पाच पायऱ्या जर असेल तर आपल्याला पाच दिवे लावायचे आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, इथं हा उपाय लक्षात ठेवा. पायऱ्यांवर पाच पायऱ्यांवर पाच दिवे लावायचे आहे. मुख्य गेटवर दोन्ही बाजूने दोन दिवे लावायचे आहे मित्रांनो. आणि आपले जे आपली देवपूजा करतो, आपले जे देवाचे मंदिर आहे, देवघर आहे, तिथे दोन्ही बाजूने दोन दिवे लावायचे आहे. आणि स्वयंपाक आपण किचन स्वयंपाक करतो तिथेही एक दिवा लावायचा आहे मित्रांनो. हे दिवे लक्षात ठेवा मित्रांनो, किती दिवे लावायचे, कुठे लावायचे हे आणि आपल्याला हे दिवे लावायचे आहे मित्रांनो. हे बघा, आणि हे दिवे लावल्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, हे बघा, आपल्याला वेगवेगळ्या दे वेगवेगळे देवांचा आशीर्वाद मिळेल मित्रांनो. हे सर्व देवी देवतांचा आपण हा उपाय जर केला तर मित्रांनो ह्या सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी भरून येईल मित्रांनो. आपल्याला हे पाच दिवे पाच ठिकाणी लावायचे म्हणजे लावायचेच आहे. आणि आपल्याला नेमकी आपला शेवटचा उपाय राहिला आहे मित्रांनो, गुढी कुठे उभारायची आहे हे बघा, आपल्याला गुढी उभारायची आहे मित्रांनो. तर ती आपण तुळशी जे आहे, आपले तुळशीचे वृंदावन आहे मित्रांनो, त्याच्यावरतीच आपल्याला गुढी उभारायची आहे मित्रांनो. ही गुढी आपण उभारली आपल्याला वर्षभर कशाची कमी पडणार नाही, घरामध्ये भांडणे किरकिर तर होणारच नाही मित्रांनो.
आणि व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती समजेल, संपूर्ण उपाय आपल्याला करता येईल मित्रांनो. हा प्रभावी दिवस आहे, हा खूप प्रभावी दिवस आहे. या दिवशी आपण प्रत्येकाने नाही एवढे उपाय आपल्याला करायला जमत तर आपण एक तरी उपाय आवर्जून करा मित्रांनो आणि ह्या उपायांचा फायदा घ्या मित्रांनो. शेवटची म्हणजे पहिला वर्षातील पहिला दिवस आहे मित्रांनो, त्यामुळे खूप प्रभावी दिवस आहे आणि खूप चांगले योग घडून आहेत आलेले आहे मित्रांनो. एक तरी उपाय प्रत्येकाने करा म्हणजे करा. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ मित्र.